ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी ज्ञानदीप सेवा मंडळ करावे संचालित ज्ञानदीप सेवा मंडळाचे प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय करावे Navi Mumbai या शालेय वार्षिक स्नेहसंमेलनाला भेट दिली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले व त्याचा आनंद हा उपस्थित मान्यवरांनी उपभोगला.
या मंचावरील सन्माननीय म्हात्रे साहेब, विजयजी माने, घोडेकर साहेब, वाघमारे साहेब, या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, पालक बंधू आणि भगिनींनो, उशीर खूप झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना भाषणं फारशी आवडत नाही, त्यामुळे मी आपलं 2-3 मिनिटामध्ये माझं भाषण संपवणार आहे. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची हे शिक्षण संकुल आहे. आपण अनेक वेळा ऐकलं असेल की सातत्यानं 33 वर्ष यांनी हाडाची काडं करून, रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून या सगळ्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी या ठिकाणी जी मेहनत केलेली आहे त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी मी 2-3 वेळा आत्तापर्यंत आलेलो आहे आणि मी मगा पाहत होतो, आम्ही समोर बसलो तेव्हा काही नृत्य इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केली, त्याच्यावरूनच या विद्यार्थ्यांचा दर्जा किती सुधारत आहे, किती उच्च दर्जाचं शिक्षण यांना मिळतंय, कलेच्या बाबतीमध्ये असेल, नृत्याच्या बाबतीमध्ये असेल, याची मला कल्पना. आणि मगा तुम्ही कुणीतरी NCPAचा उल्लेख केला. NCPA ही देशातली अतिशय मान्यवर अशी संस्था आहे.
आणि त्याचं शिक्षण त्यांचे लोक येऊन या ठिकाणी तुम्हाला देतात किंवा त्यांच्या कार्यक्रमाला तुम्हाला बोलवतात, ही खोटी अभिमानाची गोष्ट आहे. माझं घर NCPAच्या बाजूलाच असल्यामुळं मला त्या संस्थेची बारकाईने माहिती आहे. त्यानंतर सर तुम्ही सांगत होता की इनर व्हील असेल, लायन्स क्लब असेल, अन्य NGO असतील, या संस्थेशी तुम्ही सातत्याने एन्टँगल झाल्यामुळं काळाच्या बरोबर चालण्याची जी प्रक्रिया आहे ती तुम्ही चालू ठेवली. त्याच्याबद्दल सगळ्या शिक्षकांचं, सगळ्या तुमच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. येणारा काळ हा शिक्षणाचाच आहे आणि नेहमी सातत्यानं आपण पाहतो की शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी शासन असो, समाज असो, स्वयंसेवी संस्था असो, त्यांच्या प्रायोरिटीवर असतात. आणि इतकं चांगलं शिक्षण तुम्ही देत आहात, म्हणजे आम्ही म्हणतो म्हणून नाही. तुम्ही मगा उल्लेख केला इंग्लिश मीडियमचा रिझल्ट 95% आहे, अन्य मीडियमचा 97% आहे, 99% आहे. इतके चांगले रिझल्ट ज्या अर्थी तुम्हाला मिळतात आणि त्या परीक्षा कोणीतरी घेत असतं, त्या अर्थी इथलं शिक्षण खूप चांगलं आहे, इथले विद्यार्थी खूप चांगले आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद.
एक विषय आमचे सहकारी नाईक साहेबांनी या ठिकाणी मांडला आणि खरोखरच त्यांनी सांगितलं छातीवरचा दगड आहे. मी तर असं म्हणतो ती काय म्हणतो आपण, घळघळणारी जखम आहे आणि ती जखम आपल्याला बुजवायची आहे. हा जो 3-4 एकराचा परिसर आहे हा शाळेच्या नावाने होण्यासाठी मागचे अनेक दिवस आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आणि आता नाईक साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आता शेवटची मला वाटतं एखादी मीटिंग किंवा 2 मीटिंग होतील, तुमचं जे स्वप्न आहे, तुमचं जे दुःख आहे त्याच्यावर निश्चितपणानं उपचार केला जाईल. याच्याबद्दल सगळ्या पालकांनी, सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी निश्चिंत राहावं. नाईक साहेब, आपण आपली पूर्ण ताकद त्याच्यामध्ये लावलेली आहे. आपलं जे काही गुडविल आहे, आपले जे काही संपर्क आहेत, आपलं जे काही अनुभव आहे, हा सगळा आपण पणाला लावलेला आहे. आणि मी मागेही तुम्हाला शब्द दिला होता की ही सगळी जागा शाळेच्या नावाने नाममात्र दराने करून देणं ही माझी जबाबदारी आहे. कुणीतरी असं म्हटलं की नाटासाहेब राजकारणी नाहीत आणि समाजाचं काम करतात. समाजाचं आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवणच दिलेली की 80% समाजकारण करा, 20% राजकारण करा. आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, तुम्ही मला 10-12 वर्ष पाहता की कोण कोणत्या पक्षाचा आहे, याच्यापेक्षा कोण नडलेला आहे, कोण ज्या कोणाला गरज आहे, कोणाला मदतीची गरज आहे हे पाहून आम्ही काम करत असतो. माणसं येतात जातात, पक्ष येतात जातात, निवडणुका येतात जातात, पण गरजू माणसाला मदत केली तर आयुष्यभर किंवा त्याचं आयुष्य उभं राहत असतं. जसं शिक्षकांमुळं विद्यार्थ्यांचं आयुष्य उभं राहतं, त्यांचं करिअर घडतं. आणि तुम्ही मगा उल्लेख केला की माजी विद्यार्थी जे आहेत, माजी विद्यार्थ्यांनी तुम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. म्हणजे ती त्यांनी पावती दिलेली की इथं खूप चांगलं शिक्षण आम्हाला मिळालेलं आहे, आमचं करिअर झालेलं आहे, आम्ही जीवनामध्ये यशस्वी झालेलो आहोत. तर असं सर आता नाईक साहेब सांगतात की केम्ब्रिजच्या फेलोशिप एका जणाला मिळाल, खूप मोठी गोष्ट आहे. केम्ब्रिज हे जगामधलं सर्वमान्य आणि सर्वात मोठं अशी युनिव्हर्सिटी आहे. तर एका छोट्या गावामध्ये तुम्ही सगळ्या लोकांच्या मेहनतीनं इतकं चांगलं काम, पुण्याचं काम, खरं हे शिक्षणाचं काम हे पुण्यदानाचं काम आहे. हे काम तुम्ही अनेक वर्ष करता, सातत्याने करता, न थकता करता, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि खरोखर नाहीतर काय होतं की शिक्षण म्हणजे आपलं काहीतरी करून डिग्री घ्यायची, काहीतरी करून 11वी व्हायचं, परंतु काळाच्या बरोबर राहून ॲडव्हान्स सगळं शिक्षण तुम्ही या मुलांना देता. जेवढं या शिक्षक सगळ्यांना मी सलाम करतो. या ठिकाणी मला माझ्या सहकाऱ्यांना बोलवून आपण सन्मान केला त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि आपल्याला पुन्हा एकदा सगळ्या पालकांना विशेषतः आश्वस्त करतो की हे काम येणाऱ्या काळामध्ये, नजीकच्या भविष्यामध्ये पूर्ण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवतेज मित्रमंडळ सामाजिक संस्था प्रभाग क्रमांक 39 पुरस्कृत या आगरी कोळी बेलापूर दिवाळी महोत्सवाला व साई भंडाराला ShivSena नेते Vijay Nahata यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत उपजिल्हा प्रमुख दिलीप गोडेकर, माजी नगरसेवक रामशेठ वाघमारे, दीपक सिंग, शहर प्रमुख विजय माने, सहसंपर्क प्रमुख सचिन कांबळे, सहसंपर्क प्रमुख संजय भोसले, उत्तर भारतीय सेनेचे जिल्हा संघटक कमलेश वर्मा, कामगार सेना Navi Mumbai प्रमुख प्रदीप वाघमारे, माजी सैनिक सेनेचे प्रमुख सुरेश काकडे, सांडपाडा विभाग प्रमुख भावेश पाटील, दिलीप आमले, डॉक्टर भूषण मोरे, मंगेश गावडे, उपविभाग प्रमुख देवेंद्र चोरगे, विजय गायकवाड इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवतेज मित्रमंडळाच्या, शिवतेज मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मागील जवळजवळ 15 दिवस आगरी कोळी महोत्सव साजरा करण्यात येतोय.
12 वर्ष झाली हा सातत्याने महोत्सव या ठिकाणी चालू आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांची या ठिकाणी वर्दळ आहे. या ठिकाणी जवळजवळ 90 स्टॉल लागलेले आहेत. त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थाचे आहेत, काही विक्रीचे आहेत, काही करमणुकीचे आहेत. या संस्थेचे शिवतेज मित्रमंडळाचे अध्यक्ष संस्थापक विशाल कोळी, रामदादा यांची टीम संपूर्ण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक दिवसापासून या ठिकाणी राबतायत. स्टेजवरचे जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये खूप वैविध्य आहे, नाविन्य आहे. मग भजनी मंडळाचा कार्यक्रम असेल, आगरी कोळी गीताचा कार्यक्रम असेल, संबळ वादन असेल किंवा आपण पाहिलं वेगवेगळ्या प्रकारची नृत्य या ठिकाणी साजरी केली जातात. या नव्या Mumbai मध्ये राज्यभरातून देशभरातून लोक येतात आणि त्यांना करमणूक देणं किंवा त्यांच्या मुलांची करमणूक करणं याच्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम फार उपयोगी पडतात. ही एक प्रकारे विशाल आणि त्यांची टीम जनतेची या भागातल्या सेवा करते, त्यांना आनंद देते, त्याच्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि 1 तारखेला महाकाल्याचा कार्यक्रम असतो, प्रसादाचा कार्यक्रम, हजारो लोक त्याचा फायदा घेतात. तर असे कार्यक्रम आमचे सगळे शिवसेनेची मंडळी समाजाच्या उपयोगी पडणारे करतात. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पुन्हा एकदा विशाल, रामदास त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.